घरातील मूलभूत नियमांचे पालन न केल्यामुळे आर्या जाधवला बिग बॉसच्या घराबाहेर काढण्यात आलं. त्यानंतर तिने तिची पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. nikki tamboliच्या कानाखाली मारल्यामुळे आर्या जाधवला रितेश सरांनी घराबाहेर काढले होते आणि त्यानंतरच सोशल मीडियावरती आर्याने तिची पहिली प्रतिक्रिया पोस्ट केली आहे. तर नेमकी काय आहे आर्याची पहिली प्रतिक्रिया हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आर्या जाधवला निष्कासित करण्यात आलं. त्यानंतर ती घराबाहेर आली तेव्हा लोकांचा प्रचंड संताप झाला आणि अशातच aarya jadhav हिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक फोटो शेअर केला आहे आणि या फोटोमध्ये तुटलेला हार्टचा इमोजी तिने टाकला आहे. म्हणजेच तिला बाहेर आल्याचं किती जास्त दुःख झालंय हे तिने त्या स्टोरीमार्फत आणि त्या पोस्टमार्फत व्यक्त केलेलं आहे. आर्या जाधवला बिग बॉसच्या घरामध्ये राहून खेळण्याची प्रचंड इच्छा होती, परंतु एका ॲक्सिडेंटमुळे किंवा तिच्या हातून एक छोटीशी चूक झाल्यामुळे तिला बाहेर यायला लागलं आणि त्यामुळेच तिने तिच्या इंस्टाग्रामवरती हार्ट ब्रेकचा इमोजी टाकलेला असून त्यानुसार ती तिचं दुःख व्यक्त करत आहे. दरम्यान तिच्या या पोस्टवरती असंख्य चाहत्यांच्या चांगल्या प्रतिक्रिया आर्यासाठी येत आहेत. सगळे लोक तिला परत बोलवण्यासाठी मागणी करीत आहेत. तसेच काही लोक आर्या तूच खरी वाघीण आहेस, आमच्यासाठी तूच खरी विनर आहेस, आता aarya jadhav ही बिग बॉसची विनर झालेली आहे, बिग बॉस बघणं बंद करा असं म्हणत असंख्य सपोर्ट आर्याला मिळत आहे. तर मित्रांनो, एकंदरीतच आर्याने निक्कीला मारल्यामुळे अनेक चाहते तिच्यावरती खुश झाले होते, परंतु रितेश सरांनी तिला निष्कासित करून महाराष्ट्राचा राग ओढवून घेतला आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.